नमस्कार राहुल भैया, बोला. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
इथे इथं इथे थोडं असं फिट करतात याला. असं कसं करतात ते? हा, असं असं असंच आहे ना?
जेवण झालं आहे माझं, तुमचं झालं आहे का? आजचा दिवस खूप छान गेला आहे. असा काही तसा काही. तुमचा दिवस कसा गेला नक्की सांगा. आणि येत का नाही बरं तुम्ही दादा लाईव्हवरती जास्त, राहुल दादा?
आपला मोबाईल बसतो का?
त्या बटनावर बसू दे नको, फक्त खराब होतात बटन.
कोणते?
ते बटन आवाजाचे.
मला बसना झालाय, आमचा मोठा आहे.
कोण एवढा बसतंय, ते फाकतंय मग.
असं वाटतंय का ते?
आज खूप बिझी होतो हो का?
आम्हाला तर माहीतच नव्हतं.
माझं दुकानचं काम सुरू आहे हो का?
आम्हाला तर माहीत.
बरं बरं.
हा, असा का बसला?
बसतं. ओ शिवम दादा, स्वागत आहे. नंबर लाईक 2, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का तुमचं नक्की सांगा. आज खूप कस्टमर होते हो का? Good morning, <laughs> good morning, good morning <laughs> Shivam दादा.
पप्पांना उचलला नाही, जाऊ दे.
बिटू.
राहुल दादा बोला, गेले का? बाय मनी जा आणि नंतर जा जावा.
बसलेले खेळ.
त्याला काय नाही, आला उलास पुन्हा येत आहे. इकडे घेतला की पुन्हा म्हणते चला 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 चला.
हे असं काय खेळ पिंकाडा बुडल माहित नाही कानातलं.
मा कानातलं बुडल का इकडच्या पाय.
आजी कसं काय लाईन घातलेले ते आणि कानातले ठेवून दे.
कानातले दुसरीकडे.
ते तेच दे मध्ये पुन्हा. पैसे ठेवायच्यात मला पैसे.
चला दुकानात जाऊ पैसे घेऊन. बिटो.
काय माहिती त्याच्यात. ऐका काढू नये. हे असं टाकून द्या ना याच्यात.
अच्छी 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 अच्छी.
हे इकडे राहिले ते.
सचिन दादा म्हणतात जेवण झालं का? नमस्कार, जेवण झाले का? बरं, हो हो, जेवण झाले आणि मला ना दिसलेच नाही. आणि सचिन दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला ते ना तुमच्या कमेंटच दिसल्या नाही मला. आणि लाईक डन. ओ अक्षय तूही आला, अरे बापरे. मला तुझ्या लाईकचा रेट हो का रे चाबर तोंडिया. अक्षय स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. पाऊस आला हो का? <laughs> अरे मस्त आहे हो का सचिन? बिट्टू इकडे ये बरं.
त्या आधीच्या तिकडं जम्प कर जा.
चला चला इकडे या चला.
दुसरा डबा दे मला.
बिट्टू इकडे ये, तुला पप्पा बोलवाय बघ बरं. पप्पा पप्पा ना.
हे घे जा, हे घे. बस इथं. काय बस.
आणि हो आलो दीदीचे लाईव्हला. <laughs> यायचं तर कोणाचे यायचं हो का रे अक्षय? अक्षय लय हुशार झाला बाबा.
हे दुकान कसं काय? हे घे
जेवला का तू अक्षय? अक्षय कुमार जेवला का तू?
हो का रे सचिन? बघ इथं सचिन आला. पप्पाचं नाव करी आला बघ बरं ना. आपला पप्पा असा बोलते का बघ बरं. हे सचिन कसा बोलायलाय बघ बरं.
पप्पा, त्याला पप्पाशीच घेणं देणं नाही. तो कोणला कोण.
आज मेस बंद होती, हॉटेलमधून खाऊन आलो. काय केलं? अरे बापरे, का रे अक्षय, तुझा कधी उन्हाळा होते रे पावसाळ्यात?
दिसत अशी नाही दिसत.
आमचं बिट्टुडं बघतंय मोबाईल. का ग लेकराला मोबाईल लावून दिलीस?
काय द्यायला पाहिजे होतं मग?
छोन आहे ते, छोन.
त्याला मोबाईल पाहते पाहते झोपतो.
मा.
त्याला ते लय वेळची खेळवायले ना.
का मग काय खाल्ला रे अक्षय? हो का अक्षय? बरं बरं, नक्की नक्की. तू कधी येणार आहे सांग, आम्ही उभीच करतो हार घेऊन. <laughs> आणि हाराचे पैसे तुला द्यावे लागतील बरं, आमच्याकडे नाहीत हाराचे पैसे. काय कसं आहे? हॅ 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 हसत आहे पुन्हा. पैसे देतो बाप्पा मी, बाबा मी त्या. पैसे मागायला अक्षय. कुणी काही पण बोललं तर ऐकून घेऊ नका. हो का गणेश दादा? बरं बरं. आणि गणेश दादा, जेवण झालं का तुमचं? नक्की सांगा.
काय ना ते करायला तसं. हा, one finger, two, three, four, five.
बरं बरं, ती आपलीच आहे ना रे मग अक्षय, काय होत नाही. तिला माहीत आहे नंदा कशा आहेत.
मै हात फिंगर कसे बघ.
1, 2, 3, 4, 5. शुना शुना झालाय लेकराचा.
बाळ कोण आहे दीदी? बाळ ग, बाळ रे भासा आहे बाबा.
जा बाय.
बाय कर, बाय कर. हाय हाय. लय अगोदर आहे बापा हे.
आमच्या बाळाचं चॅनल आहे.
हा अक्षय बाळा हे बिट्टूचं बी चॅनल आहे रे. काय झालं?
क्यूट एकांश.
क्यूट एकांश. अक्षय क्यूट एकांश खिल्लारे आहे ग, आहे रे नाव. ती पोरगी चांगली असेल तर घेऊन घेऊन समजून अगोदर असली तर काय? हो का? बाबू म्हणतात हाय बोला बात भैया कसे आहेत? हो का रे अक्षय? तिला कोपऱ्यात नेऊन कुचके द्यायचे. हो अक्षय, कोपऱ्यात जाऊन कुचके. काय चॅनल आहे मला कमेंट करा न दी, मी सब करतो. बरं बरं. त्याचे नाव ना आहे बघ की, क्यूट एकांश खिल्लारे. नमस्कार ताई साहेब. नवनाथ दादा स्वागत आहे तुमचं आणि नमस्कार. आणि तुम्ही एकच कमेंट केली दुपारी नवनाथ दादा, का बरं असं केलं तुम्ही? झालं का जेवण सगळ्यांचं ताई साहेब? हो हो नवनाथ दादा, जेवण झालं आहे सगळ्यांचं. आणि हाय बोला बाबू भैया, बोला, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांचं झालं आहे नवनाथ दादा जेवण. संदीप दादा काय करतोय? संदीप दादा घरी आहे रे. आणि तू दादा काय म्हणतो रे, लहान आहे तो. दादीला बोलायला हो का? बरं बरं. संदीप म्हणे जा, तुझ्याहून लहान आहे ना संदीप. दाई साहेब मी माहेरात आले नवनाथ दादा, माहेरी आले माहेरी. सगळ्यांना दादाच म्हणतो दीदी मी. हो का? मग आम्ही दादाच म्हणाव का तुला? अक्षय दादा. मी हे अक्षय दादाच म्हणते तुला.
अक्षय कुमार बायको बीमार. जेवण झालं का हो? हो अनिल दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? मला अक्षयच म्हणा फक्त, मी लहान आहे. हो का? आणि त्याला म्हणलं की तू म्हणालास की दादा.
एवढं मोठा खाऊ नये ते, नक्की दात निघतात त्याचे. लय तोंडात चावायला पटकन बसतो. मला नाही, मला नाही, आतुला चाव.
हा का?
आतू तुला चावतात की तू आतुला चाव. घ्या मग. हातात आता हेच मटणाच लेग पीसच. सोड बाय, नको नको बाय, नको ग, नको नको नको.
नाही धरणार.
धरणा झालेले.
हळू धरायला सोडायला, हळू न धरते आणि सोडते. तो मेसेज मेसेज करा. अक्षय आहे का बाबा? सांग रे. बोट तुटलं बिट्टू. मोठा खंडरा घ्यायला, छोट येईना, मोठा घास घ्यायला.
ते चावायले चावायले, 7-8 दिवसात लय चावायले. मध्ये 2 दिवस मला लय परेशान केलं.
सदा तर करायत ग.
दात त्या इकडच्या दाढा राहिल्यात ना आता त्यांनी.
ती अवसाबाई असून पाहिली नाही मी, घरात नाही आली अजून. तुम्ही बिमारच नाही रे, बिमार नाही. छान बायको भेटेल तुला. आठ लोकच यायचे काय नाही, खरं यायला यायचं. आठ लोकच यायचे, आठ आठ.
ते व्ह्यू झालेले परवडले मग.
हो अक्षय, जाऊ दे, बाय कर बाबा. मग आपण तिकडे घेऊत रे, तिकडे ये अक्षय. बघू आता, भगवान जाने. हो का रे? तिकडे ये, जाऊ दे अक्षय, इकडं नको, जाऊ दे बाप्पा. काय इथं कोणी येईना अरे काय नाही, तिकडे ये. बंद करू का अक्षय? बाय म्हण मग एकदा पुन्हा. तिकडे ये. यावर जास्त जण माय नाहीत. हो ना रे, तिकडे ये तू अक्षय, आपण तिकडे बोलू. तिकडे विशाल सुद्धा येतो, मस्त मजा येते. Bye bye.